मी Datta कादर खान का दिवाना. ह्या देशाचा पंतप्रधान कोण आहे? बरेचसे लोक म्हणतील मोदीजी. हम्म. ह्या देशाचा प्रत्येक नागरिक पंतप्रधान आहे. आपण प्रॅक्टिकली भुललो स्वतःले. हा देश फक्त मोदीचा नाही आहे, हा देश आपला पण आहे. आपलं काहीतरी कर्तव्य आहे ना, पण आपण आहे ना, आपण विचार करणं भुललो. सब कुछ मोदीजी करेंगे. ठेका गेला त्याने एकट्यानं, तुम्ही फक्त मतदान केलं आणि त्याला आपण पंतप्रधान केलं, एवढाच रोल आहे आपला. बाकीची नैतिक जबाबदारी ते आपली आहे. हर दुसऱ्या दिवशी दिवशी रेप होते, त्याला जबाबदार पण आपणच आहोत. काय मानसिकता जी आहे ना, हे बदला लागेल, नाही तर एक दिवस असेच कुत्र्यासारखे मरून जाऊ आपण.
సవాలని తెగించి నీ వైపు దూసుకొస్తున్న. ఢీకొని.
त्या काळातले जेवढे पण मूवीज होते, त्या मूवीजमध्ये एक संदेश असत होता. कादर खान साहेब झाले, महमूद झाला, म्हणजे राजेश खन्ना, दिलीप कुमार, मनोज कुमार, असे अनगिनत नाव आहेत. त्या टाइमला एक सोशल मेसेज भेटत होता, आता नाही भेटत.